टाकळी प्र.चा. येथे 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून सुरू असलेल्या विकासकामांमध्ये गैरप्रकार, निकृष्ट दर्जा आणि नियमबाह्य कृत्ये उघडकीस. टाकळी प्र.चा. चाळीसगाव. टाकळी प्र.चा. येथे 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून सुरू असलेल्या रस्ता काँक्रिटीकरणाची, रस्त्यावर पेवर ब्लॉक बसवण्याची तसेच आरसीसी गटार तयार करण्याची कामे प्रचंड गैरप्रकार आणि निकृष्ट दर्जाची झाल्याचे उघडकीस आले आहे. या कामांमध्ये नियमबाह्य पद्धतीने दगड, मुरूम आणि वाळू वापरण्यात आले असून शासनाची रॉयल्टी न भरता बेकायदा वाहतूक करण्यात आली आहे, असा आरोप उपसरपंच किसनराव जोर्वेकर यांनी केला आहे. या गंभीर गैरप्रकाराबाबत तहसीलदार चाळीसगाव यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. तसेच गटविकास अधिकारी पंचायत समिती चाळीसगाव यांच्याकडेही निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत तक्रार दाखल करण्यात आली आहे, परंतु त्यांनीही तक्रारीची दखल घेतलेली नाही, असे जोर्वेकर यांनी सांगितले. श्रीकृष्ण मंगल कार्यालयासमोर सायरचंद जैन यांचा लेआउट गट नंबर 181 आहे. या गट नंबरच्या रस्त्याच्या एका बाजूला शिलाबाई पाटील यांच्या घरापासून ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या चाळीसगाव भडगाव रस्त्याला असलेल्या गटारीपर्यंत जवळपास 300-500 आरसीसी गटारीसाठी परवा रात्री जेसीबीच्या साह्याने खोदकाम करण्यात आले. यासाठी लेआउट मालकाची परवानगी घेण्यात आलेली नाही. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी आरसीसी गटार बांधकाम करण्यात येणार आहे, त्याच ठिकाणी 6 महिन्यांपूर्वी ग्रामपंचायतीने 8 ते 10 लाख रुपये खर्च करून सांडपाणी वाहून जाण्यासाठी पाईप टाकलेले आहेत. आता हे ड्रेनेज पाईप काढून टाकून गटारीचे बांधकाम केले जाणार आहे. या गंभीर प्रकाराची दखल गटविकास अधिकारी पंचायत समिती चाळीसगाव यांनी घ्यावी आणि सरपंच, ग्रामसेवक यांच्या मनमानी कारभाराला आळा घालावा. कामात होणारे गैरप्रकार थांबवावेत आणि कामाचा निकृष्ट दर्जा सुधारण्यासाठी तात्काळ जागेवर अधिकाऱ्यांची नेमणूक करून कामाची तपासणी करावी, अशी मागणी उपसरपंच किसनराव जोर्वेकर यांनी केली आहे. gramastha live संपादक किसनराव जोर्वेकर. बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू आहिरे, चाळीसगाव.